मात्र राज्यातून एक महत्त्वाची बातमी येते. नाशिकमधून पुढची बातमी काय आहे ते पाहूया. नाशिकच्या संत कबीरनगरमध्ये बिबट्यानं धुमाकूळ घातलेला आहे. नाशिकमध्ये बिबट्यानं 2 ते 3 नागरिकांवर हल्ला केलेला आहे. नाशिकमधली महत्त्वाची बातमी येते. बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केलेली आहे. नाशिकमध्ये बिबट्यानं 2 ते 3 नागरिकांवर हल्ला केलेला आहे. संत कबीरनगरमध्ये हा बिबट्या शिरलेला आहे आणि तिथं त्यानं हा धुमाकूळ घातलेला आहे. त्या बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी सुद्धा मोठी गर्दी केलेली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून. प्रांजल, काय अधिक माहिती आहे या बिबट्याबाबत?
हेमाली, नाशिकचा वनविहार कॉलनी हा परिसर आहे, संत कबीरनगर परिसर आहेत आणि इथे साधारणतः एक अर्धा ते पाऊण तासापूर्वी बिबट्या हा खरं तर दिसला होता. बिबट्याची डरकाळी ऐकू आली होती. त्यानंतर नागरिक हे घराबाहेर पडलेत, कुठेतरी सर्व नागरिक हे भयभीत अवस्थेत होते आणि त्यानंतर या बिबट्याने खरं तर नागरिकांवरती हल्ला करण्यास सुरुवात केलेली आहे. आपण जर बघितलं तर जे वन विभागाने माहिती दिली त्यानुसार जवळपास 4 नागरिक हे यामध्ये जखमी हे झालेले आहेत. एकावरती खरं तर गंभीर जखमी तो झालेला आहे. आपण सध्याची जर ही ताजी दृश्य जर बघितली तर हा जो समोर आपण बंगला बघत आहोत, एक बेकरी देखील आहेत आणि याच्याच मागच्या बाजूला तो बिबट्या आहेत असं खरं तर नागरिक एक सांगतात. आपण इथे जर बघितलं तर वन विभागाचे अधिकारी आहेत ते या बिबट्याचा शोध हे घेत आहेत. बिबट्या जो आहे तो खरं तर म्हणजे सुरुवात जवळपास हा जो संपूर्ण परिसर आहे हा 100 मीटर अंतर परिसरामध्येच हा बिबट्या जो आहे तो फिरतोय, मात्र वन विभागाच्या हाती तो लागलेला नाही आहे. आपण जर बघितलं तर नाशिक हे खरं तर बिबट्याचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. मात्र याच नाशिकमध्ये गेल्या काही महिन्यात जर आपण काही घटना जर बघितल्या तर जवळपास मागच्या 2 महिन्यामध्येच बिबट्याने जवळपास 3 चिमुकल्यांचा देखील जीव हा घेतलेला आहे आणि त्यानंतर खरं तर बिबट्याची दहशतही बघायला मिळते. अनेक नागरिक यामध्ये जखमी होत आहेत. या महात्मानगर जर परिसर बघितला तर इथे देखील बिबट्या जो आहे तो जवळपास आधी 2 ते 3 वेळा बिबट्याने दर्शन हे दिलं होतं. बिबट्या हा निदर्शनास आला, त्याचा वावर हा बघायला मिळत होता, मात्र हा बिबट्या जो आहे तो हाती लागला नव्हता. आणि आज जरी आपण जर बघितलं तर बिबट्या जो आहे तो नागरी वस्तीमध्ये शिरलेला आहे. नागरिकांमध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण बघायला मिळतंय. सध्या आपण बघितलं तर वन विभाग असेल, पोलीस असतील, हे या बिबट्याला खरं तर पकडण्याचा प्रयत्न हे करतायत. आपण समोर जर बघितलं तर पोलीस आहेत, हेल्मेट हे घातलेलं आहेत, वन विभागाचे अधिकारी देखील आहेत आणि या बिबट्याला पकडण्याचा खरं तर ते प्रयत्न करतायत. विशेष म्हणजे या सर्व प्रक्रियेमध्ये कुठेतरी जे स्थानिक नागरिक आहेत, बघे असते, त्या बघ्यांची गर्दी बघायला मिळते आणि या बघ्यांमुळे कुठेतरी हे ऑपरेशन राबवण्यामध्ये देखील अडथळे जे आहेत ते खरं तर दिसून येत आहेत.
प्रांजल, साधारणपणे किती वेळ झाला असेल हा बिबट्या त्या परिसरात शिरलेला आहे आणि तो बिबट्या नेमका कुठून आला याबद्दल काही माहिती?
आता खरं तर हा बिबट्या जो आहे तो बंगल्याच्या मागील बाजूस आहे.
हेमाली, साधारणतः एक पाऊण तास झालेला आहे हा बिबट्या आलेला आहे असं खरं तर सध्याची प्राथमिक माहिती मिळते आणि त्यानुसार बिबट्याचा शोध हा घेतला जातोय. हे वन विभागाचे अधिकारी किंवा स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करू. दादा, किती वेळ झाला बिबट्या आला?
बिबट्याला इथं येऊन म्हणजे 30 ते 40 मिनिटं झाले. हे चंद्राचे सरांच्या एका माणसाला चावला, ते होते पाचवा त्यांना चावला जे होते पाच नंबरचा, म्हणजे जखमी केलेला माणूस पाचवा नंबरचा, तिकडून इकडे उतरला.
हा हा
मग यांचा आवाज आला, तर तो माणूस रडत होता.
हा हा हा
मग आम्ही इकडे आलो, तो इकडं घुसला, पण इकडनं जायला चान्स नाही, इकडनं वरून खाली उडी मारली.
हा किती जण? 5 जण जखमी झाले.
पाच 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 आतापर्यंत संत कबीरनगर कुठं कुठं झाले असेल तर आतापर्यंत 5 जण जखमी झालेले.
तुम्ही बघितलं बिबट्याला?
हो, बघितलं. हो, मी बघितलं. एवढा आहे, 3.5 फुटाचा एम I एवढा आहे,
हा,
3.5 फुटाचा, 3.5 फूट. त्यांच्या पार हे या पोराचे हात फाडला इथं.
कोणाचं काय झालं?
इकडं आमच्या इकडे शेजारी वॉचमॅन आहे ना, त्याचा पूर्ण हात फाडला.
हा,
ती आरडाओरडा ऐकून आम्ही सगळे बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर तो इडून शेजारी इडं उडी मारून मग इकडं आलेला.
बघितलं आपण हेमाली की जे नागरिक सांगतात त्यानुसार 5 जण यामध्ये जखमी झाले आहेत. बिबट्याने 5 जणांवरती हल्ला केला आहे. सध्या समोर सातपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी आहेत, वन विभागाचे पथक आहेत, ते या बिबट्याचा शोध घेत आहेत. स्थानिक नागरिकांच्या सांगण्यानुसार काही वेळापूर्वी इथे करता बिबट्याची डरकाही ऐकू आली होती आणि त्यानुसार इथे आता हे पथक जे आहे ते पोहोचलेलं आहे. आता बिबट्या हा खरं तर हाती लागतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्की. हा बिबट्या साधारणपणे कोणत्या परिसरामध्ये शिरलेला आहे आणि त्याला तिथून पळ काढण्यास किंवा त्याला असं काही व्यवस्था आहे का, किंवा काय आणखीन तिकडची तिथला परिसर नेमका कसा आहे की जिथे तो बिबट्या शिरलेला आहे?
हेमाली, खरं तर महात्मा नगर हा जो परिसर आहे, कॉलेज रोड हा जो परिसर आहे तो नाशिकमधील उच्चभ्रू परिसर म्हणून खरं तर याची ओळख आहे. इथेच खरं तर काही दिवसांपूर्वी देखील बिबट्या हा दिसला होता. बिबट्याने काही जणांवरती हल्ला हा केलेला होता आणि त्यानंतर म्हणजे मागील काही दिवसापासून बघितलं तर बिबट्याचा वावर हा खास करून सिन्नरचा परिसर असेल, निफाडचा हा भाग असेल, जिथे मळे परिसर आहे तिथे खरं तर बिबट्याचं वावर जो आहे तो दिसून येतोय. मात्र शहरी भागात जरी आपण जर बघितलं तर बिबट्या जो आहे तो जे कुठे CCTV मध्ये, बिल्डिंगमध्ये, पार्किंगमध्ये अशा बिबट्या हा दिसून आला होता. मात्र आज आपण जर बघितलं तर बिबट्या या बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ हा घातलेला आहे. जवळपास आतापर्यंत 4 ते 5 नागरिकांना बिबट्याने 4 ते 5 नागरिकांवरती हल्ला हा केलेला आहे. सध्या आपण ही जे ताजी दृश्य जर बघितली तर वन विभाग असतील, पोलीस हे सध्या इथे पोहोचलेले आहेत आणि त्याचा शोध जो आहे तो बिबट्याचा सुरू आहे. आपण बघितलं तर अक्षरशः स्वतःचा जीव धोक्यात घालून अशा प्रकारे पोलीस देखील वन विभागाच्या मदतीला धावून हे गेलेले आहेत आणि बिबट्याचा शोध हा घेतला जातोय. जी वन विभागाकडून माहितीही देण्यात आलेली आहे त्यानुसार जवळपास आतापर्यंत 4 जण यामध्ये जखमी हे झालेले आहेत. यामध्ये खास करून म्हणजे यामध्ये एक जो महिला आहे ती देखील यामध्ये गंभीर जखमी झाल्याचं दिसून येत आहे.
प्रांजल, हा जो बिबट्या शिरलेला आहे त्याला पकडण्यासाठी जसे तुम्ही माहिती दिलेली आहे, पोलीसही तिकडे आहेत, सातपूर पोलीस ठाण्याचे वन विभागाचे पथक तिकडे दाखल झालेले आहे. मात्र किती जण आहेत जे या बिबट्याला पकडण्यासाठी आलेले आहेत? तितकं असं पथक पुरेसं आहे? आणखीन काही कुमक मागवली जाणार आहे का?
हेमाली, खरं म्हणजे आपण बघितलं तर वन विभागाकडे मनुष्यबळ हे कमी आहेत, मात्र वन विभागाच्या मदतीला ज्या नाशिकमधील संस्था आहेत म्हणजे इको संस्था असेल किंवा या संस्थांचे देखील पदाधिकारी जे आहेत ते यांच्या मदतीला धावून आलेत. आता जी काही माहिती मिळते त्यानुसार भाजपचे मंत्री गिरीश महाजन हे देखील इथे येण्यासाठी निघालेले आहेत. ते देखील या बिबट्याला खरं म्हणजे आपण बघितलं तर एकंदरीत या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये स्थानिक नागरिकांचा कुठेतरी अडथळा दिसून येतोय, बघ्यांची मोठी गर्दी झालेली आहे आणि त्यामुळे एकीकडे बिबट्यांनी कोणावरती हल्ला करू नये, बिबट्याला पकडायचे तर मात्र दुसरीकडे नागरिकांत देखील खरं तर अडथळा हे निर्माण करतायत. त्यामुळे एकीकडे पोलीस हे नागरिकांना खरं तर थांबवत आहेत, नागरिकांना गर्दी करू नका असं आवाहन करतायत, तर दुसरीकडे अशा प्रकारे रेस्क्यू ऑपरेशन देखील राबवले जात आहे.
जे जखमी झालेले आहेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे का, त्याबद्दल काही माहिती?
जे जखमी झाले आहेत त्यांना जवळीलच एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल हे करण्यात आलेलं आहे. यासोबतच आता बाकी म्हणजे इथे जरी आपण हा परिसर बघितला तर इकडे पत्र्याची एक शेड आहे आणि त्या शेडच्या मागे हा बिबट्या गेलेला आहे आणि त्याच बिबट्याचा शोध घेतला जातोय. आपण समोर जर बघितलं तर वन विभागातील कर्मचाऱ्यांना मोठी कसरत देखील करावी लागते. आपण इकडची जर दृश्य ही जर बघितली तर समोर ही बघा ही दृश्य वरती वन विभागाचे अधिकारी जे आहेत ते वर गेलेले आहेत. तिथे बिबट्या हा नक्की कुठे जाऊन लपलेला आहे त्या बिबट्याचा शोध हा घेतला जातोय. पण जर इथे जर बघितलं तर कॅमेरामॅनला सांगेल की तिथे झूम कर, वर गेले वर गेले वर गेले, झूम कर, तिथे वर तो बिबट्या जो आहे तो तिथे खाली त्या खोलीमध्ये तो बिबट्या गेलेला आहे असं देखील सध्या प्राथमिक माहिती ही मिळते आणि त्यानुसार आता बिबट्याला बाहेर काढ, बिबट्याचं रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते राबवलं जात आहे.
प्रांजल, जसं तुम्ही आधी सांगितलं की या आधी सुद्धा या परिसरात बिबट्या दिसलेला होता किंवा बिबट्या आलेला होता, मग त्या दृष्टीनं काही याआधी खबरदारीचे उपाय इथे तैनात केलेले नाही आहेत का?
हेमाली, खरे म्हणजे एकंदरीत नाशिकमधली जर आपण परिस्थिती बघितली तर मागच्या साधारणतः एक 1 ते 1.5 महिन्यामध्ये जवळपास 6 ते 7 बिबटे हे जेरबंद करण्यात आलेले आहेत. या बिबट्यांचा खास करून वावर जर बघितला तर तो ग्रामीण भाग असेल, यासोबतच शहरी वस्तींमध्ये देखील बिबट्या हा आढळून येतोय. त्यामुळे एकंदरीत म्हणजे आज देखील बघितलं तर आता काही दिवसांपूर्वीच सिन्नर परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एकाचा मृत्यू हा झालेला होता आणि तिथे देखील आता पिंजरे हे लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी या बिबट्याला पकडण्यामध्ये देखील वन विभागातला मोठी कसरती करावी लागते. एकीकडे मनुष्यबळ हे कमी आहेत, हे दुसरीकडे पिंजरे हे तैनात करण्यात आले आहेत. यासोबतच ज्यांच्यावरती हल्ला होतोय किंवा जे नातेवाईक मयत होत आहेत त्यांच्या नातेवाईकांच्या देखील रोषाला वन विभागाला सामोरं जावं लागतंय. नागरिक देखील म्हणजे आजही ग्रामीण भागात आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी रात्रीचा पहारा हा नागरिकांकडून दिला जातोय, वन विभागाकडून दिला जातोय, बिबट्याचा शोध हा घेतला जातोय. बिबट्या हा खास करून जे ऊसाचं शेत असेल किंवा अशा ठिकाणी बिबट्या जो आहे तो लपलेला असतो आणि त्यामुळे हा बिबट्या म्हणजे लहान मुलांना खास करून तो लक्ष्य करत असतो. आपण मागचे जर 2 ते 3 महिन्यातले उदाहरण बघितले तर एक 3 वर्षाचा असेल, एक 4 वर्षाचा असेल आणि एक 11 वर्षांचा असेल, अशा 3 मुलांचा बळी हा बिबट्याने घेतलेला होता. सिन्नर परिसरामध्ये बिबट्याने हल्ला केलेला होता. त्यामुळे बिबट्याची एकंदरीतच दहशतही बघायला मिळत होती आणि हे सर्व हल्ले सुरू असतानाच बिबट्याला कुठेतरी पकडण्याचे प्रयत्न सुरू असतानाच बिबट्या जो आहे तो आता शहरी परिसरामध्ये आलेला आहे. शहरी परिसरामध्ये या नागरी मानव वस्तीमध्ये बिबट्या हा शिरलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी हा बिबट्याची खरं तर दहशतही बघायला मिळते. आता बिबट्या खरं तर कधी पकडला जाईल याची सर्वजण वाट बघतायत. दुसरीकडे बघितलं तर पोलीस असतील, वन विभाग असतील यांच्या मदतीला काही संस्था देखील धावून आलेला आहेत. हा संपूर्ण आपण जर परिसर बघितला तर एकीकडे कॉलेज रोड हा उच्चभ्रू परिसर आहे तर दुसरीकडे संत कबीरनगर ही झोपडपट्टी याच्या मागच्या बाजूलाच आहे. त्यामुळे खरं तर भरवस्तीमध्ये असा हा बिबट्या शिरलेला आहे. गजबजलेला हा सर्व परिसर आहे आणि इथे सध्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह पोलीस घटनास्थळी शोध हे घेत आहेत. आणि इथे खरं तर म्हणजे आता आपण जर बघितलं तर आतापर्यंत जे नागरिक सांगतायत त्यानुसार 5 जण हे जखमी झालेले आहेत आणि त्यामुळे आता हा बिबट्या लवकरात लवकर हाती लागावा, त्याला लवकरात लवकर पकडण्यात यावं अशीच खरं तर सर्वांची अपेक्षा आहे.
खरं आहे, तुम्ही जसं आपल्याला माहिती मिळते 30 ते 40 मिनिटांपूर्वी हा बिबट्या इथे आला आणि त्यानंतर त्यानं काही जणांवर हल्ला केला आहे. साधारणपणे 5 जणांवर हल्ला केलेला आहे. पोलीस आणि वनविभागाचे कर्मचारी तसंच काही स्वयंसेवी संस्था सुद्धा पुढे आलेल्या आहेत. मात्र बिबट्या लपून बसलेला आहे किंवा तो पसार झालेला आहे यापैकी कोणती शक्यता अधिक आहे? नाशिकच्या संत कबीरनगर परिसरामध्ये हा बिबट्या 40 मिनिटांपूर्वी शिरलेला आहे. पोलिसांकडून तसंच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून नागरिकांची जी गर्दी जमलेली आहे तिला शांत राहण्याचं आवाहन केलं जात आहे. बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बिबट्या एका ठिकाणी लपून बसलाय असा संशय आहे. एका पत्र्याच्या शेडमध्ये हा लपून बसलेला असावा अशी शक्यता वर्तवली जाते आहे.
Hello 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 hello.
काही जण जखमी झालेले आहेत, सुमारे 5 जण जखमी झालेले आहेत, तर यातील एक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते आहे. पोलीस सुद्धा, सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस देखील इथं वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीसाठी धावून आलेले आहेत.
पकडण्याची मोहीम सध्या सुरू आहे. बिबट्या हा लपून बसलेला असावा असा दाट संशय आहे. 40 मिनिटांपूर्वी या बिबट्याने या परिसरामध्ये धुमाकूळ घातला, 5 नागरिकांवर त्यानं हल्ला केलेला आहे. त्यानंतर हा बिबट्या लपून बसलेला आहे. प्रांजल, हा बिबट्या लपून बसलेला आहे की आतापर्यंत तो पसार झालेला असेल, कशाची शक्यता अधिक आहे?
हेमाली, आताची ताजी दृश्य आपण बघत आहोत.
हा, हो हो.
बिबट्या हा खरं तर इथे दिसलेला आहे. वन विभागाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांकडून सांगितलं जात आहे की बिबट्या हा इथे आहे. इथे खरं तर आता समोर आपण ही दृश्य जर बघितली तर एक धावपळ जी आहे ती खरं तर सुरू झालेली आहे. बिबट्याचा शोध खरं तर घेतला हा जातोय. आपण समोरची ही ताजी दृश्यही बघत आहोत. खरं तर त्या बिबट्याला पकडण्यासाठी बिबट्या कुठे पळून जाऊ नये त्यासाठी अशा प्रकारे इथले जे सामान आहे, त्याचे टेबल असतील, खुर्च्या असतील, त्या तिथे लावल्या जात आहेत. बिबट्याला पकडण्याचे पूर्ण प्रयत्न जे आहेत ते सुरू आहेत. आपण तिकडे जर बघितलं तर सध्या बिबट्या हा मागच्या बाजूला गेलेला आहे आणि समोरील हे आपण दृश्यही बघत आहोत. समोर खरं तर हा एक समोर ही दृश्य खरं तर बघितलं तर बिबट्या हा इकडच्या बाजूला पळून जाऊ नये, तिकडे बिबट्याला आता खरं तर जर एका ठिकाणी जो बिबट्या हा बसलेला असेल तर त्याला इंजेक्शन देऊन खरं तर त्याला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न हा वन विभागाकडून केला जाणार आहे.
बिबट्याला पकडण्याचे सध्या प्रयत्न सुरू आहे. तो पळून जाऊ नये यासाठी शेडच्या बाजूला किंवा दरवाजाच्या बाजूला आणखीन काही अडथळे निर्माण केले जात आहेत. टेबल लावलेला आहे जेणेकरून तो पळून जाणार नाही. त्याला पकडण्याचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. त्याला कदाचित इंजेक्शन दिलं जाऊ शकतं, जाणार नाही आणि त्याला पकडणं शक्य होईल. सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी तसंच वन विभागाचे कर्मचारी पथक तिथं दाखल झालेलं आहे. त्याबरोबरच काही स्वयंसेवी संस्थांचे स्वयंसेवक देखील तिथं उपस्थित आहेत. याबाबत आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून. प्रांजल, बिबट्याला पकडण्याची मोहीम कुठपर्यंत आलेली आहे का? बिबट्या अखेर दिसलेला आहे का?
हेमाली, आपण ही दृश्य ही बघत आहोत. आत्ताच काही वेळापूर्वी वन विभागाचं पथक इथे इंजेक्शन घेऊन मध्ये हे गेलेले आहेत. आपण ही दृश्य जर बघितली तर समोर खरं तर इथेच बिबट्या आहे. या बंगल्यावरती आता तो पळाला. आपण ही ताजी दृश्य बघत आहोत. बिबट्या हा आता या बंगल्याच्या वरती पळालेला आहे. एकच धावपळ ही उडालेली आहे. सर्व विभागाचं पथक आता तिकडे चाललं आहे. धावपळ ही उडालेली आहे. आपण ही दृश्य बघितली तर ही गन घेऊन खरं तर हे सर्व वन विभागाचे कर्मचारी हे बिबट्याला शोधतायत. आपण हे बघा, ही हालचाल, ही दृश्य बघत आहोत. बिबट्या हा तिकडे पळालेला आहे. समोर हे जाळी घेऊन बिबट्याला पकडण्याचे सर्व प्रयत्न हे केले जात आहेत. जाळीने हे पूर्ण परिसर हा पॅक केला जातोय. सील हा संपूर्ण परिसर केला जातोय. नागरिकांना इथून सर्व हटवण्यात आलेला आहे. इथे बघत आहोत, ह्या नागरिकांना देखील तुम्ही घरात जा, हे सर्व प्रयत्न हे केले जात आहेत. अधिकारी सर कसे प्रयत्न करतो आपण बिबट्याला पकडण्याचे?
वन विभागाचे अधिकारी हे सध्या बिबट्याला पकडण्यात व्यस्त आहेत. मात्र साधारणतः आता 1 तास हा झालेला आहे आणि या बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत 5 नागरिकांना या बिबट्याने जखमी हे केलेलं आहेत आणि सध्या या संपूर्ण परिसर म्हणजे खरं तर भरवस्ती आहे ही, उच्चभ्रू असा हा परिसर आहे आणि इथेच बिबट्याने आता धुमाकूळ हा घातलेला आहे. पोलीस अधिकारी त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, कसा नागरिकांचा अडथळा होतोय, बघ्यांची गर्दी होते, आपण काय आवाहन करा?
नागरिकांना आम्ही सांगत आहे, आमचं हेच आव्हान आहे की गर्दी करू नका. सध्या ऑपरेशन सुरू आहे, एखाद्यावर असॉल्ट करू शकतो, त्याच्यामुळे नागरिकांना विनंती आहे की त्यांनी गर्दी करू नये.
बरं, हे आपण बघत आहोत बिबट्या आता खरं तर बिबट्याची डरकाळीचा आवाज हा येतोय. बिबट्या हा चवताळलेला आहे. इकडे रेस्क्यू टीम आहेत, त्यांच्या हातामध्ये देखील गन ही बघायला मिळते. बिबट्या दिसताच खरं तर त्याच्यावरती निशाणा लावून त्याला बेशुद्ध देखील करण्याचा प्रयत्न हा केला जातोय. हेमाली,
नक्की बिबट्या दिसतो आहे दृश्यांमध्ये आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. त्याला डाट मारण्याचाही प्रयत्न केला जाणार आहे, मात्र तो नजरेच्या टप्प्यात आला पाहिजे त्या दृष्टीने प्रयत्न सध्या सुरू आहे. जाळी सुद्धा आणण्यात आलेली आहे. हा बिबट्या साधारणपणे किती दूर आहे प्रांजल?
हेमाली म्हणजे अक्षरशः हा बिबट्या जो आहे तो या 50 मीटरचा परिसर आहे तिथेच तो फिरतोय. खरं तर इथे सर्व रो हाऊस, बंगलो असा हा परिसर आहे. वनविहार ही कॉलनी आहे, त्या वनविहार कॉलनीच्या मागे संत कबीरनगर ही झोपडपट्टी देखील आहे. त्यामुळे पूर्णतः गजबजलेला हा परिसर आहे. आता देखील आपण समोर जर बघितलं तर एकीकडे नागरिक जरी आवाहन करत असले तरी मात्र स्थानिक नागरिक ह्या बिबट्याला बघण्यासाठी गर्दी हे करतायत. अक्षरशः लहान मुलांना घेऊन ते इथे पोहोचलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी अडथळा देखील नक्कीच हा होतोय. मात्र आत्ता जाळी ही लावली जाते, पिंजरा देखील इथे आणण्यात आलेला आहे आणि बिबट्याला खरं तर पकडण्याचे सर्वतोपरी प्रयत्न हे सुरू आहे.
प्रांजल, पत्र्याच्या शेडवर बिबट्या चढलेला आहे का? काही दृश्यांमध्ये अस्पष्ट दिसतंय, झूम करता येईल?
हेमाली, बिबट्याची डरकाळी ही ऐकू आली होती, मात्र बिबट्या आत्ता हा कुठे गेलाय ते समजू शकलेले नाहीयेत. समोर जो बंगला हा दिसतोय, हिरव्या कलरचा बंगला आहे, याच्या मागे बिबट्या आहेत असं सांगितलं जात होतं. त्यानुसार त्या दिशेने वन विभागाचं पथक देखील तिकडे गेलेलं होतं. तिथे गन देखील देणार होते, तिथे इंजेक्शन देखील त्याला देणार होते. मात्र याच वेळी हा बिबट्या उजव्या हाताला पळाला आहे. आपण तिकडे जर बघितलं तर काही नागरिक देखील आता वन विभागाला सांगतायत की तो बिबट्या याच्या मागे देखील तो पळालेला आहे आणि त्यानुसार आता वन विभागाचं पथक हे त्या दिशेने हे चाललेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच बिबट्याने कुठेतरी धुमाकूळ घातलेला आहे. त्या बिबट्या खरं तर चवताळलेला आहे. 5 नागरिकांना त्यांनी आतापर्यंत जखमी केलेला आहे आणि त्यामुळे आणखी काही नागरिकांवरती हा बिबट्या हल्ला करू शकतो. त्यामुळे एकंदरीत नागरिकांनी देखील वन विभाग असतील, पोलीस असतील यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. आपण दरवेळेस जर बघितलं तर बिबट्या जर कुठे दिसला तर त्याला बघण्यासाठी नागरिक हे गर्दी करत असतात. अगदी लहान मुलांना देखील ते घेऊन येतात. हा बिबट्या म्हणजे आपण जर बघितलं तर तो एखादा मांजरी किंवा याच्यासारखा प्राणी नाही आहे. बिबट्या हा खरं तर अनेक वेळा आपण बघितलं तर बिबट्या हा हिंसक देखील होतो. आत्ताच आपण काही महिन्यातले जर दृश्य बघितली तर फक्त नाशिकमधले जर परिस्थिती.
धन्यवाद.